हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि सकाळचे वाजलेत 9 आणि आम्ही आलो देवदर्शन करायला, चैतन्य कानिफनाथ बाबांचं दर्शन करायला. तर हे बाहेरचा परिसर आहे आणि अमावस्या असल्यामुळे आम्हाला देवदर्शन करायला यायचं होतं. तर हे मंदिर बघा, खूप मोठं मंदिर आहे कानिफनाथ बाबांचं. आणि तिथला बाजूचा परिसर बघा तुम्ही, देवाला प्रसाद, कुठे पेढ्यांचा प्रसाद, फुलं वगैरे, कुठे घरी काही न्यायचं असेल तर हे इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर बघा, चैतन्य कानिफनाथ बाबाचं मंदिर हे बाहेरचं आहे आणि आत पण खूप मोठं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की कानिफनाथ बाबांचा जन्म हत्तीच्या कानातून झालेला आहे. सो ते आम्हाला बघायला भेटलं नाही हत्ती, कारण तिथे गेट लावलेलं. सो तिथे बंद असल्यामुळे बघायला भेटलं. आणि अजिबात गर्दी नव्हती, कारण आम्ही सकाळी 6 वाजता गेलो होतो आणि आम्ही तिथं 8:45 9 वाजता पोहोचलेलो. आणि आमचं दर्शन पण एकदम भारी झालं आणि 10ची आरती पण आम्हाला एकदम आरामात भेटली. आणि आरती महत्त्वाची असते ना, आपण कानिफनाथ बाबाला गेलो तिथं आरती महत्त्वाची असते. सो गर्दी वगैरे पण नव्हती तिथे आणि दर्शन पण खूप मस्त झालं. तुम्ही तिथलं वातावरण बघू शकता, खूप मस्त आहे बरं का, एकदम भारी वाटतं. मी कोणत्याही मंदिरात गेलं ना तर मला एकदम प्रसन्न वाटतं. आणि आमच्यानंतर भरपूर अशी गर्दी झाली आहे, पण आमचं एवढंच की आमचं दर्शन खूप मस्त झालं ना, आम्हाला आरती पण एकदम 10 वाजता भेटली. सो नशीब आमचं की आम्हाला खूप छान दर्शन झालं आणि खूप गर्दी झाली आमच्यानंतर. बघू शकता माणसांची किती गर्दी आहे सगळीकडं. आणि मंदिर बघा चैतन्य कानिफनाथाचं, खूप गर्दी असते आमोशाला, लोकं जास्त येतात तिथं. आणि खूप भयंकर बाबा वारं, कुणाला काय तिथं आल्यावर तुम्हाला समजेलच की काय आहे कसं आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि गर्दी पण खूप होती आणि वातावरण पण खूप मस्त होतं तिथे. सो मला जास्त माहीत नाही की देवाबद्दल काय, आणि फोटो वगैरेच पण खूप काढले. सो नंतर आम्ही मग मच्छिंद्रनाथाला आलो. आल्याबरोबर आम्हाला जेवण भेटलं, देवाचा प्रसाद भेटला, खूप मस्त होता प्रसाद. आणि गर्दी तर खूप होती बापरे तिकडे. आणि एवढं भारी झालं ना दर्शन आमचं, समोर आरती चालू होती ना, आम्ही देवाच्या समोर होतो, एवढं भारी दर्शन झालं. आरती पण आम्हाला खूप मस्त मिळाली आणि खूप छान दिवस गेला आमचा त्या दिवशीचा. सो आजच्यासाठी एवढाच ब्लॉग. सो ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.